Bijaklah tu. Kita kawal diri saya bila pati menjadi bosan. Selamat मी रंगात वाघमारे वंचित ते आघाडी भोजन आघाडीमध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापासून सतत काम केलेलं आहे चळवळ ही ग्रामीण भागापासून खरीप सुरुवात होती आणि ती चळवळ उभी करण्यासाठी ग्रॉस रुटच्या कार्यकर्त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांना ज्ञात आहे आणि अगदी तन मन धन लावून आपल्या गरिबीच्या संसारातून चळवळ उभी केली आणि आजपर्यंत आदरणीय श्रद्धे बाळासाहेबांच्या विचारावर अगदी म्हणजे श्रद्धा ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचा प्रत्येक शब्द प्रमाण मानून आम्ही कार्यकर्त्यांनी वाटचाल करत आलो श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बहुजनांचे बौद्धांचेच बहु नव्हे तर अख्या बहुजनांचे ते श्रद्धा आहे आजही आमच्यासाठी आद्रस्थान आहे परंतु त्यांच्या परस्पर कुठंतरी पक्षामध्ये पाणी म्हणते असं आम्हाला मनाला वाटायला लागलं कारण गेली पाच सात वर्ष आम्ही काम केलं आणि ऐनवेळी अहमदपूर विधानसभेला केंद्र नावाच्या भाजपच्या सभापती रणी असलेल्या त्यांना उमेदवारी घोषित केली आम्ही त्यावेळेस सुद्धा प्रश्न केला की वंचितचा एकही पदाधिकारी तुम्हाला एबल भेटला नाही का केवळ पैसेवाले पाहिजे म्हणून तर नवे नावा कशासाठी हे याबद्दल त्यावेळेस के विरोध केला विरोध करून शेवटी अगदी घेऊन आम्ही पाठीमागे राहण्याचा दा प्रयत्न केला गेलो गेल्या वेळेस ते सहन केलं लोकसभेला आमच्याकडे नावाचे नेमता आले त्यांना पक्षाचं काही देणं घेणं नव्हतं निवडणुकीपुरते ते गारकर आले आणि गार करून गेले निघून कालची लोकसभा आपण पाहिली असेल उदगीरकर नावाचे माणूस आला वा त्याचं पक्षाशी काही योगदान नाही निवडणुकीपुरते ते दहा दिवस राहिले आणि नव्या दिवशी काय झाले मग चळवळ आम्ही चालवायची रात्र दिवस मेहनत घ्यायची आणि कोणतरी येऊन काहीतरी करून निघून जायचं आणि या चळवळीला गाजवट लावायचं घेऊ आम्हाला काही पट न झाले यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांनी एक विचार केला आणि सांगितलं आम्ही आमचे मान्य जिल्हा अध्यक्षाकडे मराठवाडा अध्यक्षाकडे सगळ्यांकडे कार्यकारिणीकडे मांडले उमेदवार देत असताना किमान कार्यकर्त्यांना विश्वासात विधानसभा मतदारसंघातल्या पक्ष उभा केलेला आहे त्या भागामध्ये तो उमेदवार आहे आहे का यांना तुमच्याकडे एखादा माझ्यासारखा येतो कोणत्या येईल आणि इकडे उमेदवार फला आहे म्हणून तुमच्याकडे हे चुकीचं होत आहे आणि हे पक्षासाठी घातक आहे त्यामुळं संबंधित दोन्ही तालुक्याचे या ठिकाणी विचार करावा अहमदपूर आणि चापूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊनच तुम्ही उमेदवार निश्चित करा अशी आम्ही विनंती केली होती ठीक आहे त्यानंतर ती आमची विनंती जरी मान्य नाही झाली तरी शेवटी आम्ही पक्षाला ॲडव्होकेट गजिले नावाचा हा जो माणूस आहे याम या, आमचा माणूस आहे त्यांची उमेदवारी आम्ही पक्षाकडे दाखल केली होती क्रियाशील सदस्यत्वाची त्यांची नोंद नोंदणी करून घेतली गजिले आमच्या आमच्यासोबत येत होता त्यांची क्रियाशील सदस्यत्व नोंदणी करून घेतली त्यांनी अगदी गेल्या दोन तीन महिन्यापासून मतदारसंघामध्ये कामही केलं होतं आणि मग त्यांना आम्ही उमेदवारी देवी अशी विनंती केली होती पक्षाची कडे परत त्यांची उमेदवारी दिली नाही काय झालं दा आम्हाला काही करा ना नाही तरीही आम्ही शांत होतो कोणाला देत असताना किंवा पुरस्कृत करत असताना पाठीमाना किंवा कार्यकर्त्याला चर्चा होईल तर होईल आणि त्यानंतर निर्णय घेतील असं वाटलं परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात नाही घेता काही न करता अगदी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही बालाजी पाटला पाठीमागे पत्र घेऊन दिले आम्ही परिषद पत्रकार आपण सर्व सुज्ञ आहात त्याच्या अगोदर दोन चार दिवसांनी एक आदरणीय बाळासाहेबांसोबत एक फोटो पडला होता आपण पाहिला असेल बाळासाहेबांच त्या ठिकाणी भेट झाली परानं झालं आणि मग त्यावेळेस संबंध मतदारसंघामध्ये वावडं उठलं की त्यांना पाठिंबा मिळाला त्यापुरती थोड्या लोक पाहल्या न पाहल्या बाजूला सर केल्या बाजूला सर केल्याच्या त्यावेळी आम्ही विचारात पडलो की भाजपाचे प्रदेश प्रमुख ते त्यांना कसं काय पाठिंबा द्यायला लागले म्हणून त्यावेळी आम्ही विचारात पडलो परंतु थोडी गोष्ट बाजूला झाली आणि थोडासा कोणतरी तो एखादा म्हणजे अपक्षाला दे पुन्हा देऊ आम्ही आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात अगदी घरच्या भाकरी खाऊन आम्ही प्रचार केला अगदी आणि त्याच पद्धतीने झाला तर हरकत नव्हतं आम्हाला परंतु तो हे जे आहे हे चुकीचं व्हायला लागलं मग काल एक दोन तीन दिवसाखाली भाजपचे ज्यांची वाढत आणि नोंदणी झालेली एस एस सी एस आहे की आम्ही चापुरच्या असल्यामुळं आम्हाला माहित आहे बालाजी पाटील कोणत्या पोरोगाने विचारतो मी चत्रवळीमध्ये काम केले का, का। आम्ही मांडणी करत नाही ते एका स्पष्टपणे सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये आम्ही म्हणतो काम केलं त्यांनी आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कार केलं हे कुणाला विचारून केलं आमचा पहिलाच जवळ आहे आणि मग तुम्ही गेल्या वेळेस जायचं ते केंद्रीयकडे देऊन तुम्ही उमेदवारी दिली भाजपच्या मध्यंतरी तो दुसरा आलेला कार कुठल्या पक्षाची की माहीत नाही आम्हाला हे काल आल्याला पाटील ते भाजपचे तर तुम्ही नेमकं म्हणजे चाललंय काय उमेदवार तुमच्याकडे येऊन होता माझ्याकडे नाही ठीक आहे तुम्हाला ह्या जरी उमेदवार नाही वाटलं तरी की म्हणते मी आमचा पक्ष हा पुरोगामी विचारता पक्ष आहे आदरणीय बाळासाहेबांकडे पाहत असताना लोक वेगळ्या भावनेने पाहतात परंतु साहेबावर हा मेसेज जातो का नाही जातो याबद्दल आम्हाला ज्ञात नाही त्यामुळं ते खालून कुठून तरी हे लिखित व्हायला लागले का हा संशय यायला लागला वेळोवेळी आणि म्हणून आम्हाला याबाबतीत नेहमी नेहमी कार्यकर्त्याची उजवण्या जी आहे सहन होत नाही आता खूप झालं आता खूप झालं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांची बैठकी बोलवले अहमदपुरवालीने बोलले आम्ही बोलवले कार्यकर्त्यांनी सांगितले जर आमचं कोणी जाय घेत नसेल तर आम्ही पक्षामध्ये काम करून तर उपयोग काय माझ्याकडे आज लेटर पॅडवर ते आहे का त्याच्यावर जवळपास कार्यकारणीतल्या एकवीस पदाधिकाऱ्यापैकी सोळा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पत्रावर सह्या करून दिलेलं पत्र आमच्याकडे आहे